तुम्हाला सर्वात जास्त काय हवं आहे हे ठरवा. जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रात तुम्हाला नेमकं काय हवं याबद्दल तुमच्या मनात स्पष्टता हवी. बरं, याबद्दल जरी तुम्ही आधी विचार केला नसेल तर तो आता करण्याची वेळ आहे, अजूनही करण्याची वेळ आहे. तुम्ही आता नोकरी केली, तुम्ही रिटायर झालात, तुम्ही गृहिणी आहात किंवा तुम्ही नोकरी करत आहात, रोज कामावर येऊन घरी कंटाळून येत आहात, तरी तुमचं वय झालेलं आहे किंवा तुम्ही अगदी विद्यार्थी आहात, तुमचं आयुष्य सुरू होत आहे, तरी पण आता तुम्हाला वेळ आहे, अजून वेळ गेलेली नाही. तर तुम्ही काय करा की तुम्ही एक 10 ॲफर्मेशनची एक यादी करा आणि त्यातल्या तुमच्या आयुष्यातल्या सर्वात 10 इच्छा कोणत्या आहेत त्याची एक निवड करा. म्हणजे वेगवेगळ्या क्षेत्रातून तुम्ही ती निवड करा. म्हणजे पैसा तुम्हाला किती पाहिजे, तुमचं आरोग्य कसं पाहिजे, तुम्हाला घर किती मोठं पाहिजे, बंगला पाहिजे, तुम्हाला नातेसंबंध कसे पाहिजे, कोणासोबत पाहिजे, तुम्हाला गाडी पाहिजे, कार पाहिजे, फार्म हाऊस पाहिजे, जमीन पाहिजे, तुमची स्वतःची शेती पाहिजे किंवा तुम्हाला एखाद्या कॉलेजमध्ये प्रवेश पाहिजे, असे तुम्ही निवडू शकता. आणि काम किंवा यश यामध्ये खरोखरच तुम्हाला बदल करायचा आहे का, तर त्या अशा 10 इच्छांची तुम्ही निवड करा आणि तुम्हाला सगळ्यात जास्त काय हवं या तुम्ही पहिल्या 3-4 लिहा. त्यामध्ये स्पष्टपणा पाहिजे, म्हणजे छोटे छोटे पाहिजे, नेमकेपणा पाहिजे आणि वर्तमान काळात लिहिलेले पाहिजे. म्हणजे मला हे हवं आहे, हे माझ्याकडे आहे, नको शब्द हा त्यामध्ये नको, म्हणजे नाही हा शब्द त्यात वापरायचा नाही, नकाराचं कृती नको त्यामध्ये. त्यामुळे सर्वोत्तम 10 इच्छा जर तुम्ही या विश्वाच्या पसारामध्ये जो पसारा आहे त्याकडे मागताय, अफर्मेशन करताय ब्रह्मांडाकडे, आणि तशी तुम्ही कल्पना करा की माझ्याकडे ह्या गोष्टी आहेत किंवा माझ्याकडे ह्या गोष्टी येणार आहेत. शांतपणे बसा, पेन घ्या, वही घ्या आणि तुमच्या सर्वोत्तम 10 इच्छांची स्वतंत्र यादी करा आणि ते आधीच पूर्ण झालेत किंवा तुम्हाला मिळाले आहेत अशी कल्पना करून तुम्ही त्या लिहा. मला हे कॉलेज मिळाले आहे त्याबद्दल मी आभारी आहे, आभारी आहे, आभारी आहे. किंवा मला टिंबटिंब ही गोष्ट मिळाल्याबद्दल मी आभारी आहे. मग टिंबटिंब या जागी, गाळलेल्या जागी तुमची इच्छा तुम्ही लिहायचं आहे आणि पूर्ण झाली अशी समजून लिहायचं आहे. म्हणजे एखाद्या परीक्षेत मला चांगले गुण मिळाल्यामुळे मला हे महाविद्यालय हवे होते, किंवा मी ह्या परीक्षा दिली आहे, त्यामध्ये मला 99% मार्क मिळाले आहेत, त्याबद्दल मी आभारी आहे, आभारी आहे, आभारी आहे, असं 3 वेळा म्हणा. म्हणजे thank you, thank you, thank you, धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. किंवा आता आम्हाला बाळ झालं आहे, मग त्याबद्दल मी ब्रह्मांडाचा आभारी आहे, आहे, आभारी आहे, आभारी आहे, आभारी आहे. उदाहरणार्थ तुमचं स्वप्नातलं घर तुम्हाला मिळालं आहे किंवा मिळणार आहे, तर त्या बारीक सारीक गोष्टीसहित तुम्हाला मिळालं आहे त्याबद्दल आभारी आहे, आभारी आहे, आभारी आहे असं म्हणा. आता तुम्ही आजारी होतात तर तुमचं वैद्यकीय तपासण्या, तुमचा जो रिपोर्ट आहे त्याच्यामध्ये तुम्हाला काहीच नाही झालं आणि तुम्ही निरोगी झालात हे स्पष्ट झालं, त्याबद्दलसुद्धा मी आभारी आहे, आभारी आहे, आभारी आहे असं म्हणा. किंवा तुम्हाला सहलीला जायचं आहे आउट कंट्रीमध्ये, त्यासाठी जेवढे पैसे हवे होते अगदी तेवढेच पैसे तुम्हाला अनपेक्षितरित्या मिळाले, त्याबद्दलसुद्धा आभारी आहे, आभारी आहे असं म्हणू शकता. आणि समजा तुमचा उद्योगधंदा असेल तर दुकान असेल तर त्यामध्ये या महिन्यामध्ये तुम्हाला तुमची विक्री दुपटीने व्हावी असं वाटत असेल तर म्हणा आभारी आहे, आभारी आहे, माझी विक्री दुपटीने झालेली आहे किंवा होणार आहे याबद्दल. आता कसं आहे की तुम्हाला एक नातेसंबंध निर्माण करायचा आहे, तर तुम्ही असं म्हणायला पाहिजे की मला मिळालेल्या परिपूर्ण जोडीदाराबद्दल मी आभारी आहे, आभारी आहे, आभारी आहे. तुम्हाला जोडीदार मिळाला का नाही, पण तुमची इच्छा आहे मिळावा म्हणून तो मिळाला आहे अशी कल्पना करून तुम्ही ते बोलायचं असतं. आणि अगदी सहजपणे आणि याबद्दल तुम्ही आभारी आहे, आभारी आहे म्हणा. आणि हे करताना तुमची एकाग्रता ढळू द्यायची नाही. शांत बसा, डोळे मिटा, एक कोपरा तुमच्या खोलीतला घ्या, तिथे एकदम शांत शांत बसा, रिलॅक्समध्ये बसा, श्वास घ्या. श्वास सोडताना तुम्ही ह्या सलग 3 वेळा आभारी आहे, आभारी आहे म्हणा किंवा लिहा. तुमची इच्छा पूर्ण होण्याची दुसरी पायरी जी आहे ती म्हणजे तुमच्या सर्व इच्छा या कृतज्ञमध्ये तुम्ही बोलायला पाहिजे, म्हणजे ग्रॅटिट्यूड तुम्ही बोलायला पाहिजे. दिवसभरात कोणत्याही वेळ बोला, कधीही बोला. आणि ह्या 10ही इच्छा आहे ना एकाच वेळी बोला किंवा दिवसभरामध्ये थांबून थांबून तरी तुम्ही ही कृती केलीत तरी काय हरकत नाही. तुम्ही यासाठी तुमची कल्पनाशक्ती वापरू शकता. व्हिज्युअलायझेशन करा, जे तुमचं स्वप्न पूर्ण झालं असं चित्र निर्माण करा मनातल्या मनात. डोळे मिटा आणि मग तुम्ही ते चित्र पहा. डोळ्यासमोर एक पडदा आहे अशी कल्पना करा आणि त्या पडद्यावर तुम्हाला सगळं चित्र दिसतं आहे, अगदी जिवंत दिसतं आहे. तुम्ही विजयी झाला आहात, तुम्हाला पैसा मिळाला आहे, तुम्हाला ॲडमिशन मिळालं आहे, तुम्हाला गाडी मिळाली आहे, तुम्ही गाडी चालवत आहात. अशा अनेक गोष्टी आहेत त्या व्हिज्युअलायझेशनमध्ये येतात.
आणि कसं आहे की याच्यामध्ये जादूची ही कृती तुम्हाला वाटेल, पण ती खरोखरच प्रभावी होण्यासाठी तुम्ही एक जादूचा फलक तयार करा. म्हणजे त्याला व्हिज्युलायझेशन बोर्ड म्हणतात, व्हिज्युलायझेशन बोर्ड. ते पिवळ्या रंगाचं घ्या तुम्ही कार्डबोर्ड, त्यावर तुमच्या इच्छांची चित्र लावू शकता, नावे लिहू शकता. तुमच्या इच्छांची चित्र कापा, म्हणजे एका बंगल्याचे चित्र कापा, कारचं चित्र कापा आणि टाचण्याने फलकावर लावा किंवा चिटकवा. म्हणजे आणि हा जो बोर्ड आहे तो तुम्हाला नेहमी दिसेल अशा ठिकाणी लावा, भिंतीवर लावा, तुमची सतत जाई अशा ठिकाणी लावा, किंवा गृहिणी असेल त्यांनी फ्रीजवर सुद्धा ती लावू शकते. आणि ठळक अक्षरात आभारी आहे, आभारी आहे असं ते लिहा त्याच्यामध्ये आणि तुम्ही बोला ते. म्हणजे हा जो फलक आहे तो करण्याचं कारण एकच आहे की तुम्हाला आठवण व्हायला पाहिजे आणि तुम्ही खरोखर ब्रह्मांडाकडे काय मागता ती सातत्याने तुमच्या इच्छाविषयी कृतज्ञता व्यक्त तुम्ही करू शकता आणि तुमच्या इच्छा तुमच्या आयुष्यात आकर्षित केल्या जाईल, हे तुम्ही करायला पाहिजे. आणि तुमची इच्छा पूर्ण झाल्यावर तुमच्या भावना काय होत्या या पण तुम्ही करायला पाहिजे, म्हणजे अंदाज घ्यायला पाहिजे. हेतुपूर्ण शब्द आहेत, ते हेतुपूर्ण शब्दामध्ये आकर्षण असतं. तुम्ही नुसतं बोलून तुमची इच्छा पूर्ण होणार नाही, तर त्यासाठी तुम्हाला प्रयत्न करायला पाहिजे. 8 वेळा करा, 8 मिनटे करा, 8 सेकंद करा, 28 दिवस करा, तर तुम्हाला ते करता येईल. पैसा पैसा पैसा, आधी वैताग आणतो पैसा शब्द, पण त्या पैशासाठी आपण काही करत नाही. आपल्याला वाटते पैसा आयता मिळावा. मग जर मला आयता जर पैसा मिळायला हवा असेल तर तुम्ही हे पैशाचं अफर्मेशन करा. मी पैशाचा चुंबक आहे, पैसा माझ्याकडे प्रवाहासारखा येतो, मी पैसे खर्च करण्यासाठी सक्षम आहे, पैसा मला मिळतो, असे शब्द तुम्ही वापरायला पाहिजे, तर पैसा तुमच्याकडे आकर्षित होईल. हे अगदी थोड्याच वेळात होईल असं काही नाही, याला तुम्हाला खूप वेळ पण लागू शकतो. कारण आकर्षणाच्या सिद्धांतानुसार तुम्हाला चांगले अनुभव येतातच, पण त्याबद्दल तुम्ही आभार मानायला पाहिजे. आधीच आभार मानून मोकळं व्हायचं, धन्यवाद देऊन मोकळं व्हायचं, तर त्या गोष्टी तुमच्यामध्ये येतील तुमच्या आयुष्यामध्ये. उगाच बाबा मला 100 कोटी पाहिलं असं मागून फायदा आहे का? तर 50 लाख, 1 कोटी अशी संख्या ठीक आहे ना, जी तुम्ही अचीव करू शकता किंवा त्यासाठी तुम्ही प्रयत्न करत आहात. मग तुम्हाला बँकेतर्फे मिळतील किंवा तुम्हाला कोणीतरी देणारा असेल किंवा तुमच्याकडे एखादा व्यवसाय असेल, अशा गोष्टी तुम्ही ज्या एकदम खऱ्या वाटतील अशा करायला पाहिजे. एकदम अनाक.